नमस्कार, माझ्या Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत के कच्च्या केळ्याची भाजी. तर मी तुम्हाला ही सालं काढून दाखवते. के ह्या कच्च्या केळ्यांच्या भाजीची ही सालं काढून घ्यायची. आता आपण याचे तुकडे करून घेऊया. हे केळ्याचे आपण तुकडे असे कापून घेतलेले आहेत मस्त, आणि ते मी आता पाण्यात टाकले आहेत. तर आता आपण साहित्याकडे वळूया. ही कोथिंबीर घेतली आहे, हे थोडंसं खोबरं घेतलं आहे, कांदा चिरून घेतला आहे, एक कढीपत्ता घेतला आहे आणि मिरच्या घेतल्या आहेत. मी कापं करणार आहे तळून. तर ह्या कापांचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, त्याची लिंक मी टाकीन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर चला आता आपण भाजी करायला घेऊया. मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यात मी आता राई घालते. आता मी याच्यात जिरं घालते, हिंग घालते थोडासा, कढीपत्ता घातला. आता मी मिरच्या घालते, त्याच्यानंतर हा कांदा घालते. आता हे आपण परतून घेऊया. त्याच्यात मी हळद घालते, हळद घातलेली आहे आणि याच्यात आता धन्या जिऱ्याची पावडर पण टाकते. आता हे चांगलं परतून घेऊया. आता ह्याच्यात आपण केळ्यांचे बारीक तुकडे केले आहेत ते घालते. चांगलं परतून घेऊया. मीठ घालते चवीनुसार. परत एकदा परतून घ्यायचं. आणि ही भाजी ना थोडी आळते हा, कधी पण लक्षात ठेवा, कारण शेवटी केळं आहे ना ते, तर मीठ आपण सांभाळूनच घाला. आता ह्याच्यात मी थोडं पाणी टाकते, जास्त नाही, अगदी थोडंसं टाकायचं, कारण जास्त टाकलं तर एकदम मऊ होऊन जातील. आणि आता ह्या चांगलं परतायचं आणि ह्याच्यावर झाकण ठेवायचं. आता हे बघा, मी ताटात थोडंसं पाणी घेतलंय आणि ताट असं भाजीवर ठेवते आणि स्लो गॅसवर मी भाजी शिजत ठेवली आहे. थोडी मध्ये मध्ये आपण ताट काढून ढवळायचं, शिजली का बघायचं. तर आता मी ही शिजत ठेवलेली आहे, पाच मिनिटानंतर बघणार आहे. ताट काढून बघूया. आपली भाजी आता शिजत आलेली आहे. आता थोडंसं हे साखर टाकूया याच्यात, अगदी किंचित, म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही टाकायची तर नाही टाकलीच चालेल. थोडीशी ऑप्शनला टाकते मी, थोडीशी टाकली आहे मी साखर याच्यात. साखर टाकल्यावर मी हे ढवळते. ह्याच्यात मी कोथिंबीर घालते आणि एक खोबरं टाकते. आपण ही भाजी चांगली परतून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली ही भाजी तयार झाली आहे. हे बघा.